नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Ashwini Homemaker या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण एकदम टम्म काटोकाट फुगलेली पुरी आणि त्यासोबत खाण्यासाठी बटाट्याची रस्सा भाजी बनवणार आहोत, पुरी भाजी बनवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर या ठिकाणी आपण भाजी बनवण्यासाठी बटाटे उकडून घेणार आहोत. इथे 7 ते 8 बटाटे मी उकडायला घालते कुकरला. 1-2 शिट्ट्यांमध्ये छान बटाटे उकडल्या जातात. ही पुरी भाजी मी पंढरपूर स्टाईलनी बनवते. आमच्या इकडे पंढरपूरला अशा पद्धतीने पुरी भाजी बनवतात. बटाटे उकडतायत तोपर्यंत आपण पुरीची कणिक मळून घेऊयात. इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. 2 चमचे रवा घालायचे आपल्याला, बारीक रवा, 1 चमचा साखर, चवीनुसार मीठ घालायचे. आता बरेच जण बेसन पीठही घालतात, तर तुम्हाला जर घालायचं असेल तर एखादा चमचा तुम्ही बेसन पीठही घालू शकता. छान असं आता हे मिक्स करून घेऊयात. एका बाजूला मी 2 चमचे तेल कडकडीत गरम करून घेतलं आहे, ते घालायचे आता आपल्याला यामध्ये. तेल घातलं की पुऱ्या आपल्या छान खुसखुशीत होतात. आता हे तेल घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचे आणि आपल्याला याची घट्टसर कणिक मळून घ्यायची आहे. एकदम घट्ट मळायची, पातळ नाही मळायची. अगदी कमी वेळामध्ये हे पुरी भाजी बनवल्या जाते. याची आता आपण घट्टसर कणिक मळून घेऊयात. थोडं थोडं पाणी करून घालायचं आहे आणि घट्ट कणिक मळायची आपल्याला, याची पातळ कणिक नको आहे. मस्त सकाळच्या नाश्त्याला किंवा तुम्ही एखाद्या वेळेस जेवणासाठी हे पुरी भाजीचा बेत करू शकता, खूप मस्त लागते. अशा पद्धतीने बघा घट्टसर कणिक मळून तयार आहे आपली. आता थोडंसं तेल लावून मी कणिक एक 10 मिनटं आपण झाकून ठेवणार आहोत, म्हणजे छान भिजल्या जाईल. खूप जास्त वेळ नाही ठेवायची, एक 10 मिनटं. खूप जास्त वेळ जर कणिक भिजायला ठेवली तर कणिक आपली पातळ होते, त्यामुळे एक 10 मिनटंच कणिक आपल्याला झाकून ठेवायची आहे. आता आपले बटाटेही उकडून तयार आहेत, तर आपण आता भाजी बनवायला घेऊयात. गॅसवरती कढई ठेवली आहे, तेल घालायचे आहे. अंदाजे 3 ते 4 चमचे तेल घालते मी. तेल छान गरम झालं की आता आपण मोहरी घालणार आहोत. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये जिरे घालायचे आपल्याला. थोडंसं जिरे घातलं की आता कढीपत्ता घालून घेणार आहोत.
इथे पूर्ण एक काडी कढीपत्ता घातला आहे मी. आता इथं मी 3 कांदे एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत. इथे मी कांदा कटरच्या साहाय्याने एकदम बारीक करून घेतला आहे. तुमच्याकडे जर कांदा कटर असेल तर त्यांनी तुम्ही एकदम बारीक करून घ्या, नाहीतर हाताने जेवढा होईल तेवढा बारीक चिरा. अशा पद्धतीने आपण कांदाही छान भाजून घेणार आहोत गुलाबी रंगाचा होईपर्यंत. मस्त असं कांदा भाजून झालेला आहे. आता यामध्ये आपण आलं लसूणची पेस्ट घालणार आहोत. आलं लसूणची पेस्ट थोडीशी जास्त घालायची, ही मी घरीच बनवलेली आहे. 1 ते 1.5 चमचा आलं लसूणची पेस्ट घातली आहे, ती छान भाजून घेऊयात आपण आता तेलामध्ये. आता इथे मी 2 टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत, तेही घालून घ्यायचे आपल्याला आणि छान असं तेलामध्ये भाजून घ्यायचे. आता हे थोडंसं मीठ घालते जेणेकरून टोमॅटो आपलं पटकन भाजल्या जाईल. तेल सुटेपर्यंत आपल्याला हे कांदा टोमॅटो भाजून घ्यायचे. आता मस्त असं एकदम तेल सुटेपर्यंत हे भाजून तयार आहे. आता यामध्ये आपण मसाले घालूयात. यामध्ये आता लाल तिखट घालायचे, 1 ते 1.5 चमचा घातला आहे, तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त घाला. हळद अर्धा चमचा, गरम मसाला घालायचा आहे आणि थोडंसं हिंग घालायचं आहे आणि छान असं मसालाही आपल्याला या तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. आता मस्त असं तेल सुटेपर्यंत हा मसाला भाजून घ्यायचा आहे. मी बटाटे सोलून घेतलेले आहेत आणि ते कट करून घेतलेत, काही बटाटे कट करून घेतलेत, काही मॅश केलेले आहेत, तर ते आपण यामध्ये घालून घेऊयात. आता थोडेसे बटाटे मी मॅश केलेले आहेत, एखादा बटाटा थोडासा मॅश करून घातला की भाजी आपली घट्ट होते. तर आता हे आपण मिक्स करून घेऊयात. एका बाजूला मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. आपल्याला यामध्ये गरम पाणी घालायचं आहे, थंड पाण्याचा वापर नाही करायचा आहे. मस्त असं हे पूर्ण मिक्स करून घेऊयात आता. आणि यामध्ये मी आता 1 ग्लास गरम पाणी घालते. खूप जास्तही पाणी नाही घालायचं आहे, कारण जी पुरी भाजीसोबत आपण भाजी खातो ती घट्टसर असते, त्यामुळे आपल्याला पातळ अशी भाजी नको आहे, घट्टसर हवी आहे. खूप मस्त लागते ही भाजी पुरीसोबत, अगदी कमीत कमी वेळामध्ये होणारी ही भाजी आहे. चवीनुसार मीठ घालायचे आता आपल्याला यामध्ये आणि एक 10 मिनटं मीडियम गॅसवर भाजीला उकळी येऊ द्यायची आहे, म्हणजे छान घट्टसर भाजी आपली तयार होते.
अगदी परफेक्ट अशी पुरी भाजीची भाजी तयार झालेली आहे. बघा तुम्ही, मस्त अशी घट्टसर भाजी तयार आहे आपली. थोडीशी कोथिंबीर घालायची. तयार आहे आपली पुरी भाजीची भाजी. आता आपण पुऱ्या करायला घेऊयात. आपली कणिकी छान भिजलेली आहे. आता आपण इथे थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे पोळपोट लाटण्याला, कारण की आपल्याला जी पुरी बनवायची आहे ती पीठ न लावता बनवायची आहे. तेल लावलं की आपली पुरी चिटकणार नाही खाली. अशा पद्धतीने मी पिठाच्या गोळ्या करून घेते आणि आपल्याला एकसारख्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत व्यवस्थित. एका बाजूला जाड एका बाजूला पातळ असं न लाटता एकसारखी आपल्याला सर्व बाजूनी सेम पुरी लाटून घ्यायची आहे. मस्त अशी पुरी लाटून तयार आहे. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे मी. अशाच पद्धतीने मी एक 4 ते 5 पुऱ्या करून घेते, म्हणजे आपल्याला तळायला सोप्या जातात पटपट. बघा तुम्ही, मस्त असं आपली कणिकही भिजलेली आणि खूप छान पुऱ्याही लाटल्या जात आहेत. आता तेलही छान गरम झालं आहे. मस्त अशी आपण पुरी तळून घेऊयात. एकदम टम्म अशा फुगतात पुऱ्या. अशा पद्धतीने तुम्ही जर पुऱ्या बनवल्या तर मस्त. बघा तुम्ही किती छान एकदम टम्म पुरी फुगलेली आपली काठोकाठ. आता दुसरी पुरीही तुम्हाला तळून दाखवते मी. अगदी परफेक्ट अशी आपली पुरी तयार आहे. अशाच पद्धतीने मी सर्व पुऱ्या तयार करून घेतलेले आहेत. मस्त अशी आपली पुरी भाजी तयार आहे खाण्यासाठी चमचमीत. नक्की ट्राय करून बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.